नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, दोन्ही बाजूनी ही एकसारखीच दिसते. ही रिव्हर्सेबल वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. हे पहा, अतिशय सुंदर, अगदी साधी आणि विणायला सोपी अशी वीण आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनते. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका सुलट विणायचा, पण तो पाठीमागून सुलट विणायचा आहे. प्रत्येक वेळी सुलट विणताना आपण अटी याप्रमाणे घेतो. यामध्ये ही अटी याप्रमाणे घ्यायची आहे. एवढाच फरक आहे. एक पाठीमागून सुलट, अटी वेगळ्या प्रकारे घ्यायची, एक उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला टाका हा पाठीमागून सुलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची, एक उलट. एजिंगच्या टाक्यापर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका हा उलटच आला पाहिजे आणि तो येतो. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनतं. हे पहा, हे दुसऱ्या बाजूने सुरुवात करताना पण सुरुवात ही तशीच करायची आहे. एजिंगचा टाका झाल्यानंतर एक सुलट एक उलट याचप्रमाणे होईल आणि शेवटही याचप्रमाणे होईल. हीच एक ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही सुंदर डिझाईन बनते. ही वीण तुम्ही रिबसाठी वापरू शकता, बॉर्डरसाठी वापरू शकता, स्कार्फसाठी, स्टोलसाठी, केपसाठी वगैरे वापरू शकता. ही वीण जास्त पसरत नाही किंवा सैल पडत नाही. त्याचप्रमाणे ही वीण अतिशय नीट दिसते, दिसत असेल तुम्हाला, अगदी सुस्पष्ट ही वीण दिसते. वापरल्यानंतर सुद्धा जास्त लूज पडत नाही. लक्षात ठेवायला पण अतिशय सोपी आहे. एक नवीन बॉर्डर म्हणून तुम्ही वापरू शकता. आपल्या नेहमीच्या बॉर्डरपेक्षा ही खूप छान दिसते.
तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.